सर्व प्रेक्षकाचं नवा अनुभव या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, नुकत्याच नगर परिषदेचं इलेक्शन पार पडलं आणि या नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये आपण सर्वांनी एक अनुभव घेतला असेल. पूर्वी जे काही विरोधी बाकावरती बसलेले मंडळी होती, त्या विरोधी बाकावरील मंडळीला आता आपण पाहिलं की या नगर परिषदेमध्ये अनेक ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे, त्यांना सत्तेच्या खुर्चीवरती बसवण्यात आलेलं आहे. हा बदल जनतेनं कशामुळे केला? जनतेला काय हवस होती का? असं अजिबात नाही. जनतेला त्यांच्या हक्काचं पाणी पाहिजे, जनतेला त्यांच्या हक्काचा रस्ता पाहिजे, जनतेला त्यांच्या हक्काची स्वच्छता पाहिजे, जनतेला त्यांच्या हक्काचा प्रकाश पाहिजे, म्हणून नगर परिषदेमध्ये त्यांना सत्तांतर घडवून आणलं. परंतु असं होताना दिसत आहे का? बिलकुल नाही. बराच कालावधी उलटून गेला, नगर परिषदेचं इलेक्शन पार पडलं, विरोधी पक्ष बाकावरती बसलेल्या मंडळीचे नगराध्यक्ष निवडून आले, उपनगराध्यक्ष त्यांचे झाले, सर्व सत्ता त्यांच्या ताब्यात गेली. परंतु काही ठोस कृती कार्यक्रम त्यांनी अवलंबलाय का? बिलकुल नाही. ये रे माझ्या मागल्या, जे मागून चालत आलं, मागच्या मंडळीने ज्या चुका केल्या तशाच प्रकारच्या चुका आणि त्याच दिशेने ही नवीन मंडळी देखील जात आहे. कुठल्याही प्रकारचं नवीन बदल यांनी केलेले नाही. मग मागचेच काय टोचत होते का? तुम्हाला कशासाठी निवडून दिले? प्रचाराच्या दरम्यान तुम्ही जनतेसंबंधी काय करार केलता? जनतेच्या दारामध्ये जाऊन तुम्ही काय मागितलं होतं? आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, आम्ही तुम्हाला स्वच्छ संध्याकाळच्याला लाईटची व्यवस्था करू, आम्ही तुमच्या स्वच्छतेची काळजी घेऊ, घंटा गाडी आणू, कचरा गाडी आणू. काही याच्यातल्या पूर्तता केल्यात का? नाही. पाठीमागच्या वेळेस तरी आठ दिवसाला पाणी येत होतं, दहा दिवसाला येत होतं, आता पंधरा दिवसाला पाणी येतंय. हा सकारात्मक बदल आहे का नकारात्मक बदल? जनतेने तुम्हाला निवडून देऊन चूक केली का? जरा विचार करा, विचार. जनतेला चिवत्या बनवू नका, वेड्यात काढू नका जनतेला. जरा जनतेच्या कामाकडे लक्ष द्या, तरच जनता जनार्दन तुमच्याकडे पुढल्या वेळेस लक्ष देईन. अन्यथा तुमचा देखील आता ज्या सत्ताधाऱ्यांना बाकावर, विरोधी बाकावरती बसवलंय ना, तशाच प्रकारचा कार्यक्रम तुमचा देखील जनता जनार्दन केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे जरा जनतेच्या कामाकडे लक्ष द्या.
नुसत्या एकमेकावरती टीका करून कुठलंही राजकारण सक्सेस होत नाही, तर त्याच्यासाठी सुधारणा देखील करावं लागतात. नुसत्या टीका करून निवडून येत नाही कुणी, आणि नुसत्या टीका केल्याने तुम्ही पुरोगामी होत नाहीत, तर पुरोगामी होण्यासाठी, समाजाचा विकास करण्यासाठी तुम्हाला काहीतरी ठोस कृती कार्यक्रम करावा लागेल आणि ठोस आराखडा राबवून तुम्हाला जनतेसाठी काम करावंच लागेल. तर आणि तरच जनतेचा तुमच्यावर विश्वास राहील, अन्यथा काही नाही. मागचेच काय टोचत होते का जनतेला? नाही ना. कशामुळे जनतेने बदल केला? जनतेचा अपेक्षा भंग झाला होता म्हणून तर बदल केला. बाबा हो, तुम्हाला निवडून दिले, तुम्ही तरी तुम्ही तरी जरा सुधारा, काहीतरी करा, नाहीतर काही उपयोग नाही. आणि लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष हा चांगला असावा लागतो, बळकट असावा लागतो, म्हणून तुम्हाला निवडून दिलं. तुम्ही विरोधी बाकावर होताल होतात पाठीमागच्या वेळेस काहीतरी सुधारणा केल्या असत्याल, काहीतरी डिझाईन तयार केले असेल जनतेच्या विकासाचं. ही डिझाईन का फक्त मतदान मागण्यापुरतीच होती, जनतेला उल्लू बनवण्यापुरतीच होती? जरा खोल विचार करा. आपण जनतेचे सेवक आहेत हे ध्यानात घ्या. जनतेचे मालक नाही, जनतेचे सेवक आहोत आणि जनतेचे काम आपल्याला करायचे आहेत म्हणून जनतेने आपल्याला निवडून दिले, याचं भान विसरू नका. आणि आता हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तरी एक अपेक्षा करतो, एक सकारात्मक बदल तुमच्यामध्ये घडवून आणून तुम्ही जनतेची सेवा करताल अशी अपेक्षा करतो. आपलं काय मत आहे याबद्दल कमेंट करून नक्कीच कळवा. आणि या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशा जिवंत विषय घेऊन, तोपर्यंत गुड बाय मित्रांनो.